मित्रांनो, बघू शकता मी किती उंचावरती आहे आणि बल लावलं. मामा वरती गेलेले बिल नाही जमणार, वरती कलती आलं. मित्रांनो, चिंचपाडा नावाचं सुद्धा इथे काही तुटफूट झालेली आहे आपली, ते सुद्धा रिपिंग करायचं. नमस्ते मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण मजेत असाल. मित्रांनो, मी आज मंदिरात आलेलो आहे. तर लाईटीची सजावट झालेली आहे ठिकाणी, बहुतेक ठिकाणी. तर आतल्या लाईटी चेंजेस करत आहेत, त्या ठिकाणी मी पुढे चालू. त्या ठिकाणी लाईटीचं काम चालू आहे. हे बघा, अशा लाईटी, ह्या लाईटी आहेत ना, ह्या गेल्या ना इकडे वरती येऊन बघा, म्हणजे त्या लाईटी चेंज करायच्या आहेत.
या दोन्ही पेटल्या नाही.
नाही, आता चा- ही बदला लागेल आपल्याला.
लाईट निघाला ना.
बघ मित्रांनो, मी इथं वरती चढलेलो आहे. ही लाईट चेंज करायची मला. आमची दोन माणसं बघा कामाला, म्हणजे नोकरीसाठी ना, हे गण आपल्या मंदिरासाठी स्वखुशीने आपल्या आनंदाने इथे काम करत असतात. आणि आमचा बंडू, बंडू बघ, आता पालखी आहे ना उद्या.
हा.
चला, मी पहिले लाईट फिटिंग करतो. एक लाईट बसवली, इकडे दुसरी ती चेंज करायची.
हो, लावतो लावतो.
बंडू, बटना बंद आहेत ना?
अहो, बंद आहे आता.
नाही तर लावशील मला शॉक. तसं कालभैरव देव आपल्या पाठीशी आहे, काय शॉक बिक लागणार नाही. ओके बंडू, बटन बंद अ, कर बंद.
बटन माहित नाही मला कुठे आहे इकडे. इथं बटन मला माहित नाही कुठे.
तर ही लाईट बसून झालेली आहे. तर श्यामा मला पाठवलं लाईट चालू करण्यासाठी, अजून पुढच्या पण बसवायचे. ती लाईट नाही होत तर श्यामामाने सांगितली ही पण लाईट चेंज कर बोलतो. लगे ही पण इकडे वरती आहे. आवरा मोठा गोरा, आवरांशी वरती चरायचं. मामा का चारणार नाही, मलाच सांगणार, फक्त गोरा वरती करतील बघा आता. चल चल, म्हणजे वरती पोचला. चला मित्रांनो, मी चढतो वर. तर अशी वेगळी आयडिया केली, घोडा तिथपर्यंत पोचत नव्हता. घोडा आता पोचलाय तर श्यामा म्हणते मीच जाते. चला, मामाच चढले.
मामा वरती गेलेलं भिलं नाही जमणार, वरती खालती आलं.
मग त्याच्यावर जाऊन ते पायरीवर चढवाय पाहिजे.
माझीच पाली आली चलाची.
पायरी चढवा, पायरीवर चढूया थांबा.
मामा खालती आले. ठीक आहे चला मी जातो आता. तर मी चढलोय आणि इकडे खालती बघा, आणि हा हलतोय खूपच. मामा आलाय धराला. चला टप लागला मामाने बघा इकडे गेले आणि दिले, म्हणून तर आम्ही पकडलंय. किती उंच आहे. चला मी उतरतो. बघा लाईट लागलेली आहे आणि आम्ही उतरलो. श्यामा मामा खालती आलेत. इथे बघा किती मशक्कत, म्हणजे किती प्रयत्न केले आम्ही. आणि आता त्या कोपऱ्यावरती पण आहे, एकदम त्या टोकावरती तो बघा गेलेला आहे बघ कोपऱ्यावर. चला तिथे म्हणून नीट पकड. ते पण आता मी वायर फिट केलेली आहे, सॉरी लाईट फिट केली, ते पण जॉईन करतो. आणि तिकडे बघा त्या साईडला घोडा लावलाय, तर तिकडे जाणार आहे. बघा काय मेहनत करायला लागतोय. तिकडे बघा बाकडा आणलाय बस आता ते तिथे लावायचा आणि वरती बघ तिथंच होईल, कारण का तो वरचा आहे ना लपलप करतो, म्हणजे हलतोय. क्योंकि फुल मशक्कत. चढो उपर. मित्रांनो बघू शकता मी किती उंचावरती आहे. आणि बल लावला पण तो जातो. होल्डर ऍक्च्युली खराब आहे आणि आता होल्डर मला बदलायला लागेल. बंडू पकडून ठेवा. तर आता होल्डर सांगितलं मी श्यामाला आणायला, तर गेले तिकडे आणायला आणि होल्डर बदलतोय. मामा होल्डर घेऊन आलेत, पण होल्डर फेकता फेकता काय हातात येत नाही, कारण उंच भरपूर आहे ना. तर ते होल्डर आम्ही आहे ना त्या ही बांधली, याच्याद्वारे घेणार आहेत वरती खेचत. बघा खोललाय मी होल्डर. तर झाला मामा, तर देते मला, तर घेतो मी. तर लावलाय बल्ब, बघू चालू होते का. तोपर्यंत दिलीप बुवा दादा गेलेत चालू करायला. ओके चालू झाला बल्ब. आयफोन असल्यामुळे तुम्हाला आता ब्लिंक वाटतोय, तसं चालू आहे. चला खालती उतारतो. मी उतारलोय. दिलीप दादा गेलता तिकडे आतमध्ये नातल्या लाईटी चेंज करला. रू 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 लाईट अटकली. ठीक आहे बघू चला करू. झाले का लाईट अटकलेली निघलेली आता. चला पुढची लाईट चेंज करू. कॅमेरे पण दादाने सांगितलं कॅमेरे पण बोलतो पुसा. श्यामा माचारला कॅमेरे पुसाला.
कॅमेरा म्हणजे तो एक लई डग दिसते रे.
दल दिसतंय मामा. कॅमेरेची एजन्सी घ्या ना मग. सर्व्हिसिंग करता काय करता? कॅमेरा त्यांना पुसता, दुसरा काय करता? लेन्स करा तर सांगता चेंज करा कॅमेरा. चला ओके. दुसरी तिथली लाईट तर तिकडून बा बंडूनी त्या साईडने त्या काकाने खेचत खेचत आणलेला आहे घोडा. एक लाईट गेली, ती चेंज करायची.
इकडून बघा श्याम मामाने काकांनी बघा आणले दादानी. बघ किती मेहनत करायला लागते बाकडं घोडं आणून. चला आता इथं पण चढतोय वरती. ओके लागला लागला. चल झालाय चालू, उतरू आपण आता परत खालतीच. चला वरची लाईट बसून झालेली आहे. चला आता देवलातल्या आतल्या पण बसवायच्यात काय त्या बसूया. बघा घोडा वरती चालवण्यासाठी किती प्रयत्न करायला लागतात. एवढा घोडा यो मोठा ना या अँगल मध्ये नाहीत ना या अँगल मध्ये झोपून वाकडा तिकडे आणायला लागलाय. घ्या चला, गाढव तरी बरं चढल, घोडा तर त्रास होतोय. आया घोडा मंदिर चाललंय आणि दमलं सगळं, पाणी पिवायला लागलं घोडा चढवता चढवता. आहे घ्या घ्या अजून पाणी घ्या, सब पाणी बघून दे. आता श्यामा बोलतो मी वरती चढतोय, आम्हाला चढवलंय तेच बदली करतात झुंबरचे बर. जमला जमला. चला झुंबरच्या लाईटी बसून झालेल्या आहेत, सर्व काम झालेलं आहे. आतल्या सुद्धा गाभाऱ्यातल्या पण लाईटी बसवल्यात. मित्र चिंचपाडा नावाचं सुद्धा इथे काही तुटफूट झालेली आहे आपली, ते सुद्धा रिपेअरिंग करायचं हा बाबा बोलवलेला मिनी मुलगा, तर आज होईल, कारण उद्या पालखी आहे. आणि या मंदिरात सुद्धा म्हणजे सॉरी कालभैरव आपला जो मंदिराचा यो आहे नाव, त्याच्यात सुद्धा थोडं ब्लॅकेज झाले, तो पण रिपेअरिंग आहे थोडा याचा पण. तर चला मित्रांनो, आजचा मंदिराचा माझा हा रुटीन होता. तर चला आज उपवास आहे, मी चाललेलो घरी. बाबा तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल नक्की माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.